बनावट दिव्यांग प्रमाणपत्र बनवून शासनाची फसवणूक करणारे दाम्पत्यांना अटक करण्यात आली आहे. राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील आरोपी हे ताज निसार पठाण, रुबीना ताज पठाण या पती पत्नींनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र बनवून घेऊन संजय गांधी निराधार योजना व इतर दिव्यांगांना मिळणाऱ्या योजनेचा लाभ घेऊन शासनाची अचानक केली बाबत दीपक नामदेव साळवे, ग्राम महसूल अधिकारी देवळाली प्रवरा यांनी फिर्याद दिली होती. सदर गुन्ह्याच्या तपास अनुषंगाने नमूद पती पत्नीला ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक केली असून माननीय न्यायालयात हजर केले असता न्यायालयाकडून आरोपी यांना चार दिवसाची पोलीस कोठडी मिळाली. सरकारतर्फे शासकीय अभियोक्ता श्री पाटील साहेब यांनी बाजू मांडली. आरोपीकडे बनावट दिव्यांग प्रमाणपत्राबाबत माहिती काढून मूळ सूत्रधार शोधून व बनावट प्रमाणपत्र बनवून देण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटल व इतर कार्यालयातील जे शासकीय कर्मचारी अधिकारी सामील असतील त्यांना अटक करून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, पोलीस कॉन्स्टेबल गणेश लिपणे, महिला पोलीस कॉन्स्टेबल दृशाली कुसळकर हे करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री सोमनाथ वाघचौरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, डॉक्टर बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग जिल्हा अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे, पोसई Raju Jadhav, police constable Ganesh Lipane, police head constable Rahul Yadav, police constable Sheshanrao Kute, महिला पोलीस कॉन्स्टेबल दृशाली कुसळकर, पो-, महिला पोलीस कॉन्स्टेबल अंजली गुरव, नेमणूक राहुरी पोलीस स्टेशन जिल्हा अहिल्यानगर व पोलीस नाईक संतोष दरेकर, नेमणूक अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर मोबाईल सेल यांनी केलेली आहे. वृत्तसंकलन विभाग, AB News Nashik.